आज आपण मेंढरं ही पूर्ण म्हणजे आपण जो गवत लावलेला आहे त्याच्यातच हा स्मार्ट नेपेर आहे आणि ह्या स्मार्ट नेपेरमध्ये आपण सोडून टाकलेली आहेत. आता तुम्ही बोलाल की एवढी मेहनत केली ह्या गवताला आणि त्या गवतातच डायरेक्ट म्हणजे कटिंग करायला आळशी वगैरे असं काहीच नाही, आलस वगैरे नाही आलेलं आहे. तर हा जो भाग आहे हा पूर्ण पट्टा आमचा ज्याच्यात स्मार्ट नेपेर आहे आणि स्मार्ट नेपेरला पाणी बघा त्याची हालत काय झालेली आहे. म्हणजे आताचा जो ऊन आहे त्या उन्हात पाण्याची गरज आहे आणि समजा पाणी रेनगनने दिला तरी लवकर लवकर द्यायला लागतंय आणि खालून दिला तर पूर्ण भिजवायला लागतोय व्यवस्थित, तेव्हा जाऊन तो गवत हिरवं कुठेतरी चांगलं राहतंय. पण आताची परिस्थिती अशी झाली की ह्या वर्षी पाऊस पण कमी पडलाय, पाण्याची खूप प्रॉब्लेम आलेला आहे. बोर असली तरी पण पाण्याची कमी येते. प्रत्येक आमच्या बोरला पाण्याची पातळी कमी झालेली आहे. आमच्या इथं प्रत्येकाच्या बोरचं तसंच झालेलं आहे. तसंच आमच्या बोरचं जे आहे तेही पाणी कमी झालेलं आहे. म्हणून मग आता काय झालंय, जो हा पूर्ण पट्टा आहे ह्या पट्ट्याला पाणी पुरत नाहीये आणि तिकडे मका लावलेला आहे, तिकडे आम्हाला पाणी पुरवायला लागतोय. त्याच्यासोबत जो इकडचा आता भा- गवत आहे, आता तुम्हाला दाखवते ह्या साईडचा बघा गवत इकडे कसा कवळा आहे. आता इकडचा गवत आहे, ह्या साईडचा जो आहे तो कवळा आहे. म्हणजे हा जो त्या साईडचा जो पट्टा आहे त्या साईडच्या पट्ट्याला पण आम्हाला पूर्ण पाणी द्यायला लागतोय. आता तिकडचा पाणी पूर्ण होईसपर्यंत पाणी कमी कमी होत आहे, त्यामुळे मग इकडे पाणी जमतच नाही द्यायला. त्यामुळे हा पूर्ण गवत सुकायला लागलेला आहे. आणि आपली जी मेंढरं आहे, मेंढरं पण खूप शहाणी आहेत, हुशार असतात. ती काय करतात, जो हा कवळा कवळा पाला आहे ना तोच खातायत. जर समजा आता तो तिकडचा जो स्मार्ट नेपेर आहे तो जून झालेला आहे, उंच गेलाय, जून झालाय, त्याला पाणी पण भेटेना, त्यामुळे तो जर घातला तर मात्र ती नाटक करतात. कुटी करून घातला तरी पण नाटक करतात. तसंच आता माझ्या इकडे ह्या साईडला बघा गवत आहे. आता हा जो बघा हा पूर्ण आपला सुपर नेपेर आहे आणि हा उंच गेलाय, पाहिजे एवढा उंच गेलेला आहे. पण ह्याचा काय प्रॉब्लेम झालाय की ह्याच्या ज्या खालची दांडकं आहेत ही खूप जून झालेली आहेत आणि ती जून झालेली आहेत त्यामुळे हा आपली मेंढरं कुटी करून घातला तरी पण जी हा जो वरचा पोर्शन आहे अर्ध्या पोर्शन मध्ये मेंढरं पूर्ण आरामात खातात, पण त्याचा जो अगदी खालचा पोर्शन आहे जो दांडकाचा आहे तो अजिबात खात नाही. तुम्ही त्याची म्हणजे इतकी पातळ स्लाइस होतात ना त्याचे, तरी सुद्धा ते नाटक करतात खायला. मग आता आम्हाला म्हणजे एक हे एक समजलंय की आपल्याला कुठल्या स्टेजवर गवत आला तर कटिंग केला पाहिजे. ह्या साईडचा जो गवत आहे तो आणि तिकडे जो गवत कवला आहे अशा जर स्टेजवर आपण कापला, त्याचा मुरघास केला तर मात्र मेंढरं खूप चांगल्या प्रमाणे खातात. पण अशा जर स्टेजवर गवत असला आणि कापलं तर मात्र मेंढरं खूप वाया पण घालवतात आणि अशा स्टेजवर जाऊनच देऊ नये. आता तसं बोलायला गेलं तर काही लोक बघा खूप उंच उंच घालवतात, ह्याच्यापेक्षा पण उंच असेल, पण ना ती लोक जेव्हा ह्याचा मुरघास करतात, आता मी जेव्हा मुरघास विकत आणत होती त्यावेळेला पहिला जो मुरघास आणला तो मक्याचा होता, तो खूप चांगला भेटला. पण सेकंड टाइम जो मुरघास आणला त्याचा मी व्हिडिओ पण केलेला आहे की नेपियरचा तो मुरघास आहे, तो मक्याचा नाहीये. त्या तो जो मुरघास बनवलेला अशा स्टेजवर जो होता त्याची दांडकं तर ना स्लाइस बघितलं तर असं चापकटर सारखी म्हणजे कटिंग होतात ना तशी त्याची स्लाइस होती. आणि एक आता समजा आम्ही लांब ना आणले, विकत आणलेला आहे तरी पण लांब ना आणलेला आहे की जवळच आहे, अरे ह्या चुकीचा बॅग आहे, ह्या बॅगा चालणार नाहीत, रिटर्न कर, तर असं होत नसतं. कारण की काय की आपण जो लांब ना आणतो, गाडी भाडा वगैरे जातोय आपला, तिथं आपली नुकसानी आहे, मुरघासचे आपले पैसे वाया जातात, कारण की आपल्याला मक्याचा मुरघास म्हणून आपल्याला नेपियरचा मुरघास दिलेला असतो. काही लोक म्हणजे कसं बोलतील की आमच्याकडे पण मोठं जातं, पण तसं म्हणजे पहिल्या सुरुवातीला आम्हाला पण आवडलेलं की दहा फूट असू दे किंवा पंधरा फूट उंच जाऊ दे, आमच्याकडे पण जातं तसं आमच्याकडे पण गेलं. पण हे बघा, हे पूर्ण जे दिसतंय उंच गेलेलं आहे, पण जे हे खालचं जो पोर्शन आहे, हा खालचा जो पोर्शन आहे ना ते बघा स्टिक पूर्ण पांढरे झालेले आहे. त्या पांढऱ्या किती हवं, दोन ते तीन स्टिक पांढऱ्या झाल्या की तिथे कटिंग केलं की तो कवळा असतो पूर्ण. ते खालचे जे दांडूक आहे ते सुद्धा दांडके सुद्धा त्याची कवळी असतात. पण आता ते पूर्ण वरपर्यंत पांढरं झालेलं आहे, म्हणजे हे खूप जु जून झालेलं आहे. आता तसंच बोलायला गेलं तर हा इकडचा बघा जो गवत आहे तो एकदम कवला आहे. आणि ह्याचाच आम्ही आता मुरघास बघणार आहोत ट्राय मारून की कसं होतंय. आणि ह्या स्टेपवर जर कटिंग केलात मग गवत तर मात्र मेंढरं खूप चांगल्या प्रमाणात खातात. आता जो मुरघास बनवतात नेपेरचा वगैरे बनवू दे, काही प्रॉब्लेम येत नाहीये, पण एवढंच आहे की माझ्या सांगण्याचा उद्देश म्हणजे ज्यांच्या गायी असू दे, म्हशी असू दे, यांचे जे गोटे असतात तिथे मात्र ह्या नेपियरचा जो जून झालाय नेपियर त्याचा जर ख मुरघास केला तर तो खूप चांगला खातात, कारण की त्या गायी आहेत म्हशी आहेत त्या खातील ते. पण ही मेंढरं जी आहेत त्यांना मात्र तो जून चालत नाही. हे आम्हाला आता सर्व म्हणजे कसं झालंय, स्वतःकडे जेव्हा आता घडतंय, जी परिस्थिती स्वतःकडे आहे तो आमच्याला जो स्वतः अनुभव येतोय तो मी तुम्हाला सांगते. तसा हाच एक अनुभव आलेला आहे की सुरुवातीला असं वाटलं अरे आमच्याकडे एवढा मोठा गवत उंच गेलेला आहे, जो तो येतोय बघतोय सुद्धा, पण त्यावेळेला असं माहीत नव्हतं की आपली मेंढरं काही नाटक वगैरे करतील. पण आता मेंढरं जेव्हा आपण घालायला लागलेला आहे कटिंग करून, त्यावेळेला असं माहीत पडलंय की जून झालेला जो आहे तो गवत मेंढरं खात नाहीत. आणि जेव्हा पण गाई गोठा, गाईचा गोठा असू दे, म्हशीचा गोठा असू दे, तेव्हा जेव्हा आपण पालन करतोय तेव्हा असा जून झालेला त्याचा जर मुरघास केला तरी सुद्धा जी गाई म्हशी आहेत त्या खातात, त्यामुळे तिथे काही त्या व्यवसायात प्रॉब्लेम येत नाही. आणि जास्त त्याची डिटेल मी सांगू नाही शकत कारण की माझ्याकडे आहेतच नाहीत. त्यामुळे जी माझ्याकडे मेंढरं आहेत त्यांचाच मी सांगते, कारण की मेंढरा अशा स्टेजवर जर गवत असला आणि कटिंग केला, समजा ह्याचा मुरघास जरी केलात तरी मेंढरं नाश करणार आहेत. त्यामुळे ते आपण हेच करायचं आहे, त्याचं काहीच करायचं नाही आहे. त्याला फक्त आता कटिंग करून रोज घालत राहायचं आहे डेली, कारण की आपला हा गवत वाया नाही घालवायचा आहे. त्यामुळे जे काही खातील आणि जे काही वेस्ट करतील, आणि आपल्याला बघा डबल कुटी करायला एखाद्याला परवडेल, एखाद्याला परवडणार नाही. समजा मला परवडते पण दुसऱ्याला परवडणार नाही, पण वाया जाऊ नये त्याच्यासाठी मी तो एक उपाय काढलेला होता की डबल कुटी करायचं. आणि त्यामुळेच ना आपण जेव्हा गाय पालन वगैरे करतो, मेंढी आपला सॉरी म्हशी पालन करतो, त्यावेळेला मात्र अशा स्टेजवर जर कटिंग केला आणि त्याचा मुरघास वगैरे केला तरी चालतोय. पण जेव्हा पण आपण मेंढी पालन करू त्यावेळेला अशा स्टेजवर असणं खूप गरजेचं आहे, कारण की तेव्हाच ती मेंढरं चारा म्हणजे चांगल्या प्रकारे खातात. तर त्याचा मुरघास केला तरी खूप चांगल्या प्रकारे खातील, वाया जाणार नाही आहे आपला चारा. आता तसंच बोलायला गेलं तर तुम्हाला आता इकडचंही दाखवतोय आम्ही, कारण की मेंढरं सोडलेली आहेत. आता मेंढरं बघा, इकडचा जो कवळा कवळा आहे तोच खातायत, आणि त्या साईडला जो जून झालेला आहे तिकडं एकही मेंढा मेंढा किंवा मेंढी जात नाहीये, कारण की तिकडचं त्यांना आवडतच नाहीये जून झालाय म्हणून. म्हणून एक ह्या व्यवसायात असल्यावर मात्र एक समजतंय आपल्याला की आपल्याला कुठल्या पद्धतीचा चारा पाहिजे त्यांच्यासाठी आणि ती चांगल्या प्रकारे खातील. समजा चाराच असेल चांगल्या प्रमाणात तर ती खातील. आता हा जो आम्ही पहिला होता त्यावेळेला आम्ही पहिला कवळा कवळाच काढायचो, आणि त्यावेळेला हा सुपर नेपियर आमच्याकडे नव्हताच, कमी प्रमाणात होता. मग आम्ही इकडे पाणी आणि पाण्याचा हा सध्या ह्या वर्षी आम्हाला त्रास आलेला आहे. पाण्याचा त्रास हा कधी आला नव्हता, ह्या वर्षी पाण्याचा त्रास आलेला आहे. त्यामुळे हे सर्व गवताचं असं झालेलं आहे, नियोजन चुकलंय पाण्याचं सर्व, कारण की पाणीच नाहीये तर देणार कुठून. मग असा प्रॉब्लेम प्रत्येकाला येतोच. आणि जसं म्हणजे आम्हाला आता प्रॉब्लेम आलेलाच आहे पाण्याचा, त्याच्यामुळे हे सर्व असं म्हणजे खूप वाया झालेलं आहे, गवताचा खूप नाश झालेला आहे. तिकडे बघू शकता तुम्ही. आता हे मेंढरांना जे आम्ही सोडलेलं आहे, म्हणजे ह्यांना कोणी बंदिस्त नाही आहेत की म्हणजे समजा असा जाळी वगैरे लावलेली नाहीये की इथेच खा म्हणून, तर फक्त एक त्यांची आवड जी आपल्याला सांगत आहेत ती खायचं कुठलं आम्हाला पाहिजे. आता बघा पूर्ण मोकळं आहे, त्यांना तिकडेही जाता येतोय आणि इकडेही, पण ते तिकडे जात नाहीयेत कारण की त्यांना तो आवडत नाहीये. आणि हा जो कवळा चारा आहे हे आवडतंय. आता जो पाण्याचा म्हणजे प्रमाण येतोय, आता ही सर्व हिरवत खातायत म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम, तर असं काही नाहीये. ह्यांची जी स्टिक असते त्याच्यात पाण्याचं प्रमाण चांगला असतो, आणि ही जी वरती आहेत ना ह्या पाती ज्या आहेत ह्या पात्यांमध्ये पाण्याचं प्रमाण नसतं, कारण की हे अगदी चांगलं आहे. ह्यांनी खाल्ली तरी आहे ना जुलाब वगैरे असं काही लागणार नाहीये. त्यामुळे म्हणजे की आपला जर पाण्याचं नियोजन कुठेतरी चुकलं तर असं फसायला होतंय की मेंढरांना जी आहे आवड, आता बंदिस्त असल्यामुळे काय होतंय की आपण कुठलाही चारा, आता जो हा सुपर नेपियर मी तुम्हाला दाखवलेला आहे, जून आहे, मग तो तसा तुम्ही जरी घातलात तरी ती बंदिस्त आहे, त्यांचा नाईलाज एक मजबुरी म्हणून ती खात असतात. पण जर आपण त्यांचाही मन राखून त्यांना खायला तसं दिलं तर काय प्रॉब्लेम येतोय. पण समजा तसं पाण्याचं आता माझ्या इथे आलेलाच आहे, तसं कोणाच्या इथे असेल, पण गाई म्हशींसाठी ते एक चारा वेगळा आहे, त्याच्यासाठी तो चालू शकतो. पण जेव्हा आपण मेंढी पालन करतो त्यावेळेला मात्र आपल्याला त्यांच्या आवडीनुसारच त्यांना कवळा चाराच घातला पाहिजे. आता तुम्हाला दाखवते, ह्या साईडला बघा, ह्या मी मध्येच थोम कापलेली आहेत. हाही जे मध्ये थोम कापलेली आहेत आम्ही, आता ही बघा, ते जास्त नाही कापलेली आहे, थोडीशीच कापलेली आहे, कारण की हा एक ट्रायलसाठी कापलेली. ही जो ज-, जून झालेला आहे गवत तो घालत होतो त्यावेळेला ती खात नव्हती, म्हणून बघा आम्ही ही कापलेला, हे एवढेच थोम कापलेले आहेत. आणि हे थोम ह्याच्यासाठी कापलेले की हिथला जो चारा होता तो कवळा होता, त्याची स्टिक जी होती ती फक्त दोन ते तीन पांढऱ्या झालेल्या होत्या, त्यामुळे ह्याच्या त्या लेवलवर ते कापलेलं होतं. आणि हा मात्र चारा खूप त्यांनी आवडीने खाल्ला, त्यातलं म्हणजे थोडं पण शिल्लक राहत नव्हतं. समजा सकाळी टाकलं तर संध्याकाळपर्यंत गव्हाण्यांमध्ये काही राहायचं नाही. पण जर तुम्ही ह्यातला चारा टाकलात कटिंग करून तर मात्र फक्त ना इलाजाला ती शोधून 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 खातात. आणि मग रात्रीचा आपण बदललंच नाही, काही दुसरं टाकलंच नाही ऑप्शन, तर मात्र ती तेच चारा खाणार. मग सकाळपर्यंत तरी पण गव्हाणीमध्ये शिल्लक राहतो, मग तो आम्ही डबल कुटी करायचा. आता डबल कुटी करणं हा प्रत्येकाला परवडत नाही आणि जमतही नाही. एखाद्याला टाइम असतो, एखाद्याला नसतो. एखादा मुरघास करायचा वेळ म्हणायचं तर मग ते मुरघासाला पण येत नाही. मग असं होतंय की हे मुरघासासाठी जर केलात तर गाई म्हशींसाठी ओके आहे, फक्त मेंढरांसाठी नाही. मग मेंढी पालन करते वेळी हा एक आपला म्हणजे फिक्स ठेवायचा की आपली मेंढरं जेव्हा आपण मेंढी पालन करतो त्यावेळेला त्यांच्यासाठी खास करून कवळ्या चाऱ्याचंच नियोजन असावं. आणि मुरघास जरी स्वतः केलात तर कवळ्याच चाऱ्याचा करायचा, म्हणजे पाण्याची पातळी पण तिथं लेवल असा पाहिजे, जास्त पाणी पण नसला पाहिजे असा. आता हा आहे, त्याच्यापेक्षा तिकडे बघा तो चांगला आहे, त्या साईडला आहे तो, तिकडचा जो आहे तो खूप कवळा आहे. मग अगदी एवढा पण व्हायचा, फक्त दोन ते तीन स्टिक त्याची पांढरी झाली पाहिजे, एवढा अंदाज ठेवायचा आहे. त्याच्यावर तुम्ही कापलात, त्याचा मुरघास केला तरी चालतं. आता मी करणार आहे, करते वेळी तुम्हाला दाखवेन मी केल्याच्या नंतर त्याचा रिझल्ट काय आहे तेही तुम्हाला मी सांगते. आता ह्यांना जी मन फक्त सोडलेली आहे आम्ही की तुमच्या आवडीने काय पाहिजे ते तुम्ही खाऊ शकता. आता बघा लहान कोकरं जी आहेत, ही लहान कोकरं आहेत माझी, ही लहान कोकरं ही फक्त मेंढरांच्या मागणं उड्या मारत आहेत.
खाणं म्हणजे थोडंसं वाईट चाचरल्यासारखे करतात, नाही तर खाण्याचं असं काही त्यांना हे नाहीये. त्यामुळे फक्त ते उड्या मारतायत, त्याची मजा घेत आहेत. सोडलेलं आहे त्याच्यात उड्या मारून ती मजा घेत आहेत. पण ही जी मे मोठी आहे ती मात्र आवडीने फक्त कवळा पाळा खात आहे आणि किती आवड दाखवत आहेत त्यांची. आता त्यांची मस्ती बघा कशी चालली आहे, एकामेका उडी मारणं चाललेलं आहे किंवा एकमेकाला ढकलणं वगैरे चाललेलं आहे किंवा मोठी जी आहे त्यांच्या मागणं धावणं चाललेलं आहे. मग ही अशी त्यांना जरा बरं वाटतं खाली सोडल्यावर, त्याच्यासाठी सोडलेलं आहे आम्ही. आणि प्रत्येकाने जेव्हा गवताचं नियोजन करतात त्यावेळेला मात्र कवळा चारा हा आपल्या मेंढरांसाठी योग्य आहे. हा ह्याच्यावरच आपल्याला मेंढी पालन वगैरे चांगलं सुरुवात करायची आहे, कारण की प्रत्येकाला अनुभव येतो, त्यावेळेला अनुभवातनं काहीतरी शिकलं जातंय. आता जो हा चारा आहे हा मी आता वाया तर घालू नाही शकत, म्हणजे तसंच कटिंग करून कुटी करून आपल्याला घालायचा आहे. पण आता हा जो पोर्शन आहे इथे आम्ही दोन दिवस झालेला सोडायची सुरुवात केलेली आहे, फक्त बघायसाठी की आपली मेंढरं कुठला गवत चॉईस करतायत. आता तो जून झालेला आहे, तिकडे जातच नाहीयेत, त्यामुळे हा कवळाच त्यांना पाहिजे हा त्यांनी सांगितलेला आहे. आता त्यांच्यासाठी हा कवळ्याच चाऱ्याचं नियोजन आपण ठेवायचं आहे. त्या साईडला आम्ही जात नाहीये, कारण की त्या साईडला मेंढरं गेली तर ते पूर्ण कवळा आहे तो खातील, म्हणून तिकडे पाठवत नाहीत. एका साईडून ह्यांना सोडलेली आहे, कारण की ह्या गवतात तुम्ही मजा करा, अगदी एन्जॉय करा आणि मस्तपैकी खा.